नमस्कार, आपण पाहत आहात साक्षीदार न्यूज, शोध सत्याचा. राष्ट्रीय लोक अदालतमधून 24 कोटी रुपये तळजोळीमधून प्राप्त, 7000 केसेस निकाली विधी सेवा प्राधिकरण सचिव तथा न्यायाधीश योगेश पैठणकर यांची माहिती. राष्ट्रीय लोक अदालत नवी दिल्ली व राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा व सत्र न्यायालयात मध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे दिनांक 27 जुलै रोजी आयोजन करण्यात आले होते. जिल्हाभरात करण्यात आलेल्या लोक अदालतमध्ये अंदाजे एकूण 7000 केसेस या निकाली काढण्यात आल्या असून 24 कोटी रुपये हे तळजोळीमधून संबंधित विभागाला प्राप्त झाले आहेत.
नमस्कार, मी योगेश पैठणकर, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अकोला. अकोला जिल्ह्यातील नागरिकांना सांगण्यात मला आज खूप आनंद होत आहे की राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली तसेच राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे निर्देशानुसार आणि आपल्या अकोला जिल्ह्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे चेअरमन श्री तिवारी साहेब यांचे मार्गदर्शनानुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलं होतं. मला आनंद होत आहे की मागच्या वेळेस जे मार्च महिन्यात लोकन्यायालय झालं, त्यापेक्षाही आपली यावेळेस अधिक सक्सेस झाली अशी लोकन्यायालय आहे. एकूण साधारणतः 7000च्या आसपास केसेस निकाली लागलेले आहे. अजून अंतिम आकडेवारी यायची आहे आणि 24 कोटी रुपयाच्या आसपास सेटलमेंट अमाऊंट आजची आहे. त्या या संपूर्ण लोकन्यायालयासाठी आम्हाला जिल्ह्यातील सर्व वकील वर्ग, माझे सर्व कर्मचारी बांधव, तसेच PLB यांचे मोलाचे असे आम्हाला सहकार्य लागलं. त्यात आणखीन सरकारी कार्यालय जर म्हटलं तर जिल्हाधिकारी कार्यालय, SP office, तसेच जिल्हा परिषद कार्यालय आणि इतर सर्व सरकारी कार्यालयाचं आम्हाला म्हणजे मोलाचं सहकार्य लागलं आणि त्यामुळेच आज मी एक खात्री म्हणू शकतो की आजचं हे लोकन्यायालय यशस्वी झालं आहे. Thank you.